ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत कत्तलीसाठी आणलेले गोवंश पुन्हा पकडले, शिवप्रतिष्ठानची मोहीम. महिन्यातील दुसरी घटना, दुसऱ्यांदा पकडले गोवंश वाहन. मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू. मिरजेत पुन्हा गायीची वासरे कत्तलीसाठी घेऊन जाणारे वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समितीने पकडून वासरांची सुटका केल्याची घटना घडली आहे. एक महिलेसह चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. पोलिसात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे. यापूर्वीही याच वाहनातून वासरांची तस्करी होत असल्याची कारवाई करण्यात आली होती.
मिरज शहरात मोठ्या प्रमाणात गोवंश गायींच्या वासरांची कत्तलीसाठी तस्करी केल्याच्या घटना समोर येत आहेत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे कार्यकर्त्यांनी यापूर्वीही कत्तलीसाठी वाहतूक करणारी वाहने पकडून गोवंश गायी व वासरांची सुटका केली होती. आज पुन्हा छोटा हत्ती वाहनातून निर्दयीपणे वासरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारे वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समिती कार्यकर्त्यांनी पकडले. मिरजेतील उदगाव वेस ढोरगल्ली येथून हे वाहन घेऊन जात असताना गोरक्षक कार्यकर्त्यांनी पाठलाग करून पकडलं. वाहन मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून चार ते पाच दिवसांची ही बारा वासरे आणि आठ रेडकू या वाहनात होती. ही वासरे उपाशी तापाशी तहानेने व्याकुळ आणि एकाच वाहनात कोंबल्याने जखमी झालेल्या अवस्थेत सापडली. वासरे सापडली, पुढे काय करायचं असा प्रश्न मात्र या गोरक्षक समितीला नेहमी पडतो. आता अचानक या वासरांना वीस लिटर दूध सेवा म्हणून सदस्यांनी दिले. दररोज चाळीस लिटर आणि वैरण आणि देखभाल हा खूप खर्चिक आहे. अजून पुढील वीस पंचवीस दिवस अशी सोय करावी लागेल. यापूर्वी समितीने वासरांची वेगवेगळ्या सामाजिक लोकांच्या मदतीने समितीला हातभार लागतो. समिती फक्त वासरांची सुटका करत नाही तर त्यांची शुश्रूषा संगोपन व्हावे यासाठी सामाजिक संस्था गोरक्षा पांजरपोळ या ठिकाणी सुखरूप पोहोचवतात. सध्या गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी दूध आणून या वासरांना पाजल्यानंतर त्यांच्या जीवात जीव आला. ही सेवा समितीकडून लहान मुलांना दूध पाजावे असे दूध पाजत असते. वासरे हंबरून दूध पित होती. वाहतूक करणाऱ्या एका महिलेसह चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
तीन सव्वा तीनच्या दरम्यान मिरज शहराच्या हद्दीमध्ये अ, स्टँड रोडच्या अलीकडच्या बाजूस एक संशयास्पद छोटा हत्ती अ, छोट्या वासरांना घेऊन जात असताना दृष्टीस पडला. त्यामध्ये वासरं ही ओरडत असताना आम्हाला निदर्शनास आल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी तो टेम्पो रोखला आणि त्या टेम्पोमध्ये किमान एक अठरा ते वीस वासरं ही त्यातली पाच सहा वासरं मरणासन्न अवस्थेत खाली झोपून आहेत आणि त्याच्यावरही बाकीची वासरं उभारलेली आहेत. असे दाटीवाटीनं भरलेल्या अवस्थेत ही गाडी आम्हाला गावलेली आहे आणि ही गाडी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे आणि ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन कारवाई करत आहे.
अं, हे पण
या हा, यापूर्वी पण हीच गाडी अ, जर्सी वासरांची, देशी वासरांची अ, वाहतूक करत असताना घावलेली आहे आणि आज सुद्धा यांनी आम्हाला बनावट सांगितलं की आम्ही पाळायसाठी नेतोय, मात्र पाळायसाठी नेणारी वासरं अशा निष्ठुरपणानं, क्रूरतेनं नेली जात नाहीत. त्यामुळे सहज लक्षात येते की ही वासरं कतलीसाठीच चाललेली आहेत.
मिरज शहर पोलीस ठाणे येथे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. याबाबत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी अधिक माहिती दिली आहे.